अंतिम प्रसंगी आपण सगळेजण त्यांना निरोप द्यायसाठी आलेलो आहोत. त्यांची ही निरोप यात्रा या ठिकाणून आता सुरुवात होणार आहे. या ठिकाणी जिजाऊ वंदना होईल. आपण सगळ्यांनी जिजाऊ वंदनेसाठी हात जोडून घ्या. जिजा माऊली गे तुला वंदनाही, तुझ्या प्रेरणेने दिशा मुक्त झाली, भयातून मुक्ती मिळाली जनांना, गुलामी कुणाला कुणाचीच नाही, नसे दुःख कोणा नसे न्यून कोणा, फुलांना मुलांना नसे दैन्य काही, जिजा माऊली गे तुला वंदनाही. जशी पार्वती ती प्रिया शंकरास, तशी प्रेरिका गे शहाजीस तुही, जसा संविभागी बळी पूर्व काळी, शिवाजी जनांच्या तसे चित्त देई, जिजा माऊली गे तुला वंदनाही. तुझ्या संस्कृतीने तुझ्या जागृतीने प्रकाशात नाती मने ही प्रवाही, तुला वंदिताना सुखी अंग अंग, खरा धर्म आता शिवाचाच पायी, खरा धर्म आता शिवाचाच पायी, जिजा माऊली गे तुला वंदनाही. या ताई. यानंतर अ, सरांची मुलगी अ, समताताई आणि अ, मयुराताई व त्यांच्या कुटुंबातील अ, सगळेजण या ठिकाणी खांदा देतील आणि मग
अमर रहे, अमर रहे, अमर रहे, अमर रहे, अमर रहे.
तिकडं पहा समोरून.
अमर रहे, अमर रहे, अमर रहे, अमर रहे.
एक मिनिट हळू.
अरे हा जाऊ द्या.
तुम्ही कोणासोबत जाता? प्रसाद आहे ना त्याच्या गाडीत? प्रसादच्या कारमध्ये जा, कारमध्ये.
परशुराम धोटे पण बळीराज झाले.
प्रसादला पहा कुठे आहे. त्याचं जाऊ नका नसून जमत तर.
चला. कुठे आहे त्यांची गाडी? मग माझ्या कारमध्ये चला. सोडून देईन, अर्ध्यात नाही सोडणार, टेन्शन कशाला घेतो? इकडे कुठेतरी असेल त्यांना फोन करून सांगा. हो, इकडे.
हे प्राध्यापक मा म देशमुख यांचं निवासस्थान. इथून आता त्यांची प्रेत यात्रा निघालेली आहे. प्राध्यापक मा म देशमुख यांचं हे निवासस्थान. इथून आता सहकार घाटासाठी त्यांची अंतिम यात्रा निघालेली आहे. आपण बघत आहात प्राध्यापक मा म देशमुख यांची सहकार घाट, सहकार घाट खामला.
एवढे साहब, अच्छी प्रैक्टिस है आपकी.
जय भीम, जय भीम.
अमर रहे, अमर रहे.
मामा देशमुख अमर रहे.
हम्म. हा हा आहे आहे.
त्याची काही गरज नाही.
हा
चला घ्या,
हा बरोबर आहे, ठीक आहे. झालं झालं, चला.
चला उचला ना.
हा
घ्या.
तिकडे बाजूला काढ. हळूहळू.
काढलं काढलं.
दादा जय भीम, जय भीम, जय भीम, जय भीम.
अमर रहे, अमर रहे,
मामा देशमुख अमर रहे.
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 अमर रहे, अमर रहे,
मामा देशमुख
अमर रहे, अमर रहे,
मामा सर अमर रहे.
अमर रहे, अमर रहे,
मामा सर अमर रहे.
अमर रहे, अमर रहे.
मामा सर अमर रहे. अमर रहे, अमर रहे, अमर रहे, अमर रहे,
सर जय भीम, जय भीम, जय भीम, जय भीम.
अमर रहे, अमर रहे.
मामा सर अमर रहे.
अमर रहे, अमर रहे,
मामा देशमुख अमर रहे.
या ठिकाणी आपण सगळेजण एकत्रित जमलेलो आहोत. या ठिकाणी त्यांच्या मुलगी समताताई या त्यांच्या या अंतिम प्रसंगी अग्नी देऊन त्यांचा अग्निसंस्कार पूर्ण करणार आहे.
कापूस आणला का? कापूस थोडीशी इसमें डाल दे,
तत्पूर्वी आपण सगळ्यांनी हात जोडून घ्या. आपण जिजाऊ वंदना घेऊन हा अग्निसंस्कार पुढे नेणार आहोत.
उसमें तो घी डाल, हाँ एक डाल दे इसमें डाल देना थोड़ा.
ताई, हात
हो
जिजामाऊली गे तुला वंदनाही, तुझ्या प्रेरणेने दिशा मुक्तदायी, भयातून मुक्ती मिळाली जनांना, गुलामी कुणाला कुणाचीच नाही, नसे दुःख कोणा नसे न्यून कोणा, फुलांना मुलांना नसे दैन्य काही, जिजामाऊली गे तुला वंदनाही, तुझ्या संस्कृतीने तुझ्या जागृतीने प्रकाशात नाती मनेही प्रवाही, तुला वंदितांना सुखी अंग अंग, करा धर्म आता शिवाचाच पायी, करा धर्म आता शिवाचाच पायी, जिजामाऊली गे तुला वंदनाही. अमर रहे अमर रहे अमर रहे अमर रहे अमर रहे अमर रहे.
थांब, थांब
जय जिजाऊ, जय जिजाऊ. तुमचं आमचं नातं काय?
दादा, एक तुकडा इसमें डाल दे ना. हा त्याच्यानेच देतो, पण थोडस हे जाळून दे ना.
यानंतर आपण हा अग्निसंस्कार झाल्याच्या नंतर तिथे या लाईट जवळ आपण दोन मिनिटाची मौन श्रद्धांजली सरांना देण्यासाठी सगळ्यांनी तिथे एकत्रित व्हायचं आहे.
चटईचं महत्व राहते ना. बस बस बस. माचीस कुठे आहे? अरे माचीस आहे का?
अग्निसंस्कार घ्या.
तिला पहिले जाळून द्या ते. हा भेटली, याच्यावरही टाक पहिले हे जा. हा चल ठेव, थांबून जा थांबून जा, थोडं जळू दे. हा हा हे हे टाकणं जरुरी होतं राख.
उलट करा त्याच्यावर. जळते ते पूर्ण.
पलटव पलटव, जळते ते.
हे टाकून द्या ना पहिले. पहिले काय पाहिजे ते टेंबा पकड, ताई, हा टेंबा दे दादाला.
हे बेटी, हे घे पहिले, हे असं पकड.
टेंबा घेतो हातात.
हा, हात लाव. हा, पहिले इथं लाव.
वरती घ्या.
बस बस बस, जमलं जमलं. तू आता घे अर्जुन.
कापूर कापूर आहे ना तिथे तिथे लावा.
जिथं जिथं कापूर आहे तिथं तिथं जा, इथे जा.
डोक्यापासून द्या.
चल, हे कापूर जिथं दिसते सगळा जा.
तीन आता बरोबर. चला, दाखवा त्यांना, कापूर दाखवा.
जळते जळते, तू टेन्शन नको. तू तू घे. बिलकुल बिलकुल, एक नंबर. जाऊ दे.
सभेचं अध्यक्षस्थान मराठा सेवा संघाचे अध्यक्ष, ज्या मराठा सेवा संघाकरता सरांनी आपलं आयुष्य वेचलं, असे सन्माननीय मधुकरराव मेहकर हे भूषवतील आणि त्यांची शोकसंवेदना या ठिकाणी व्यक्त झाल्यानंतर आपण एक सामूहिक श्रद्धांजलीचा कार्यक्रम या ठिकाणी करू. आणि ज्या ज्या लोकांना आदरणीय मामा देशमुख सरांना श्रद्धांजली अर्पण.
मराठा सेवा संघ संघटनेमध्ये मामा सर अनेक वर्षापासून जुडले. आज मराठा सेवा संघ संघटनेतील जो विचार दिसतो किंवा जे संघटन कौशल्य आहे त्यामध्ये मामा सरांचा फार मोठा हात आहे. कॅडर कॅम्प कसा असावा हा मामा सरांनीच आम्हाला शिकवला आणि जे कॅडर बेस संघटना असते ती पुढं कशी प्रगती करते ते त्यांच्या मार्गदर्शनातून आम्हाला मिळालेलं आहे. अनेक आज संघटनेचे पदाधिकारी या शोकसभेकरता आलेले आहेत. प्रत्येकाच्या संवेदना इथं व्यक्त करण्यास बराच वेळ जाईल.
एवढ्या साफ
बबनराव तायवाडे सरांनी सांगितलं की बावीस तारखेला आपण एक शोकसभा ठेवलेली आहे. त्या शोकसभेमध्ये ज्यांना ज्यांना बोलायचं असेल त्यांनी आपले नावं सुरुवातीलाच तिथं जर दिली तर ते योग्य होईल, म्हणजे तसं प्रकारचं नियोजन करण्यात येईल. मागच्या वाढदिवसाच्या भेटीमध्ये मामा सरांवर एक गौरव ग्रंथ काढा मराठा महाजच्या माध्यमातून आम्ही ठरवलं, त्याचं कामसुद्धा सुरू केलं, परंतु काही अडचणी त्यामध्ये येत गेल्या, तो गौरव ग्रंथ पूर्ण करू शकलो नाही.
भाई एक सौ अस्सी का निकाल लो.
सरांच्या हयातीत जर तो गौरवग्रंथ पूर्ण झाला असता तर आम्हालाही समाधान वाटलं असतं आणि त्यांनाही सुद्धा एक वाटलं असतं की माझ्याकरता लोकांनी काहीतरी केलेलं आहे. परंतु हा गौरवग्रंथ जरी त्यावेळेस नाही निघाला तरी येत्या काळात आम्ही नक्कीच तो गौरवग्रंथ काढू आणि अठरा जुलैला त्याचं प्रकाशन नक्कीच करू. या गौरवग्रंथाकरता मामा सरांशी ज्यांचे ज्यांचे संबंध आलेले आहेत, त्यांच्या विचाराशी जे जुळलेले आहेत, त्यांनी सर्वांनी या गौरवग्रंथाकरता लेख पाठवावे. आमचं कार्यालय मराठा सेवा संघ कार्यालय भाऊसाहेब सुर्वेनगर मराठा मार्गच्या ऑफिसमध्ये जर तुम्ही लेख आणून दिले तर आपल्याला चांगलं होईल. सर्व काही बाबी करण्यास मराठा मार्ग तयार आहे. फक्त साहित्य जे आहे ते साहित्य आम्हाला योग्य वेळेत जर मिळाला तर नक्कीच हे हा ग्रंथ आपण काढू. मी मराठा सेवा संघ व त्या सर्व पक्षाच्या शाखाच्या वतीने शिवांजली अर्पण करतो. आपण सर्व इथे सहभागी झाले आणि या शोकसभेला आपण उपस्थित राहिले याबद्दल मी देशमुख परिवाराच्या वतीने आपले सर्वांचे आभार व्यक्त करतो. आणि बावीस तारखेच्या कार्यक्रमाला आपण मोठ्या संख्येने हजर राहावे. आज जे हजर राहिले नसतील त्यांना सुद्धा बावीस तारखेच्या या शोकसभेमध्ये येण्यास आपण आग्रह करावा. प्रत्येकाच्या ज्या संघटना असतील त्यांनी अशा प्रकारचा तुम्हाला एक पत्रिका त्या स्वरूपात आणि स्वतःच्या संघटनेने आपण ते स्वतः प्रचार करू.
स्वतः स्वतःच्या संघटनेच्या
चांगल्या प्रकारे सायंकाळी पाच वाजता ही शोकसभा होणार आहे.
पाच वाजता पाच वाजता.
धन्यवाद.